नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. विजयदशमी म्हणजे दसरा का साजरा केला जातो? तर या दसऱ्याच्या दिवशी आपल्याला सोनं नाही तर सोन्यापेक्षा मौल्यवान ही एक वस्तू घरात आणायची आहे. सोन्यासारखे दिवस येईल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल, दारिद्र्य संपेल. त्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. नवरात्री सुरू होताच पहिल्या दिवशी म्हणजे अश्विन शुद्ध प्रतिपदेला देवीच्या घटाची स्थापना प्रत्येक घरोघरी केली जाते. याला देवी घटी बसते असे म्हणतात. या दिवसापासून देवाच्या 9 दिवसांच्या उत्सवाची सुरुवात होते आणि दशमीला म्हणजे दसऱ्याच्या दिवशी देवीचा उत्सव समाप्त होतो. आदिशक्ती देवीचे धर्माचे रक्षण करून वाईटांवर मिळवलेला विजय म्हणजे विजयदशमी. तसेच प्रभू श्री रामचंद्र आणि लंकेश्वर रावण यांच्यामधील युद्धामध्ये सत्य आणि धर्माचा विजय होतो, त्याचा उत्सव म्हणजे विजयदशमी. तर देवी श्री महालक्ष्मी, महासरस्वती, महाकाली यांची पूजा दसऱ्याला केली जाते. म्हणजेच धनाची, ज्ञानाची आणि शक्तीची पूजा ही केली जाते. धनाची पूजा म्हणजे माता लक्ष्मीची, ज्ञानाची पूजा म्हणजे वही, पाटी, पुस्तक, यंत्रे, साहित्य आणि शक्तीची पूजा म्हणजे शस्त्रांचे पूजन म्हणजेच महाकालीची पूजा ही केली जाते. दिवा, धूप, दीप, अगरबत्ती लावून त्यांची पूजा करावी आणि नवरात्रीच्या पहिल्या दिवशी मांडलेल्या घटाची उगवलेले धान्याचे रोप त्याला व्हावे. काही ठिकाणी महिला हे रोप, ज्याला धन असे म्हणतात, दसऱ्याला केसामध्ये माळतात. तसेच आपट्याच्या पानांची पूजा केली जाते. या सर्व पूजेला हळदी कुंकू लावतात. दसरा कसा साजरा केला जातो? तो घराच्या आंब्याच्या पानाने आणि झेंडूच्या फुलांचे तोरण लावले जातात. दसऱ्याला झेंडूच्या फुलांचे फार महत्त्व असते. गाडीला, घराला, दुकानाला झेंडूच्या माळा लावल्या जातात. घरातील महिला देवीसाठी 9 दिवसांचे उपवास करतात. दुर्गेचे 9 दुर्गा सप्तशतीचे पाठ पारायण करतात आणि दशमीच्या दिवशी गोडधोड स्वयंपाक बनवून देवाला नैवेद्य दिला जातो आणि उपवास सोडतात. या दिवशी एकमेकांच्या घरी जाऊन सोने म्हणून आपट्याचे पाने वाटपले जातात. तसेच दसऱ्याला शेतकऱ्यांनी नवीन पीक घरामध्ये येते त्याची देखील ही पूजा केली जाते. या दिवशी वेगवेगळ्या भागांमध्ये प्रथेप्रमाणे देवीची प्रभू श्री रामचंद्रांची मिरवणूक देखील काढली जाते. तर आदिशक्ती दुर्गा देवीचे उत्सव राक्षस महिषासुराचा वध केला आणि धर्माचा नाश करून अधर्माचा नाश करून धर्माचा विजय केला. सर्व देवतांचे रक्षण केले, देवीला विजय झाला. तो दिवस होता अश्विन शुद्ध दशमी, म्हणून तो दिवस विजयादशमी म्हणून साजरा केला जातो. तर दुसरी कथा अशी आहे, प्रभू श्री रामचंद्र यांनी रावणाचा वध करून अधर्मावर धर्माचा विजय मिळवला व माता सीताचा सुखरूप परत आणले. तो दिवस अश्विन शुद्ध दशमी होता, म्हणून या दिवसाला विजयदशमी दसरा असे म्हणतात. या दिवशी भारतीय अनेक भागामध्ये रावणाचे पुतळे तयार करून त्याचे दहन देखील केले जाते. त्याचप्रमाणे आपण या दिवशी आहे तर आपल्या घरामध्ये आपण नवीन वस्तू किंवा एखादं सोनं नाणं खरेदी करून आणत असतो, पण प्रत्येकाला सोनं नाणं खरेदी करणं शक्य नाही. तर त्यांनी सोनं नाही तर सोन्यापेक्षा मौल्यवान ही एक वस्तू जी आहे तर ती खरेदी करून आणायची आहे. सोन्यासारखे दिवस येईल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल, दारिद्र्य संपेल. त्यासाठी आपल्याला ही एक वस्तू जी आहे तर ती आवर्जून खरेदी करून आणायची आहे. तर नेमकी ती वस्तू कोणती आहे, कोणत्या मुहूर्तावर आपण ह्या वस्तू घरामध्ये आणायच्या आहे? तर नेमकी दसरा हा 1 की 2 ऑक्टोंबरला आहे असा हा बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. तर दसरा हा 2 ऑक्टोंबरला आहे, त्यामुळे यंदा 2 ऑक्टोबर रोजी दसरा सण आपल्याला साजरा करायचा आहे. अश्विन महिन्यातील दशमी तिथी ही 2 ऑक्टोंबरला असल्यामुळे दसरा देखील 2 ऑक्टोंबरला साजरा करायचा आहे. विजय मुहूर्त दुपारी 2:27 वाजेपासून ते दुपारी 3:14 मिनिटांपर्यंत असणार आहे. दशमीच्या दिवशी शमी किंवा आपट्याच्या झाडाची पूजा ही केली जाते, तर ती देखील आपल्याला करायची आहे. सणाचे धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व आहे. विजयदशमी उत्सव म्हणजे वाईटांवर चांगल्यांचा विजय आणि धर्माचे रक्षण करण्याचे प्रतीक मानला जातो. भारतात दसरा सण दुर्गा पूजा आणि दुर्गा विसर्जनाच्या स्वरूपात साजरा केला जातो. महिषासूर राक्षसावर देवी दुर्गेचा विजयाचे स्मरणही या दिवशी केले जाते. नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये आपण 9 दुर्गा रूपांची पूजा आहे तर ती करतच असतो. तर या दिवशी देखील आपल्याला ही पूजा जी आहे तर ती करायची आहे. या दिवशी आपण नवरात्रीच्या 9 दिवस दुर्गा देवींची 9 रूपांची विधिवत पूजा केली जाते. काही ठिकाणी दसऱ्याच्या दिवशी किंवा दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी देवींच्या मूर्ती ह्या विसर्जन केल्या जातात. तर आपल्याला बघा या दिवशी सोनं नाही तर सोन्यापेक्षा मौल्यवान ही एक वस्तू घरामध्ये आणायची आहे. दसऱ्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर स्नान वगैरे करायचं आहे. आपल्या घरामध्ये घट असेल तर घट आपल्याला हलवून घ्यायचा आहे. घट हा पहिले उत्तर दिशेला हलवून आपल्याला घट हलवून घेतल्यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून परत नवीन वस्त्रावर आपल्याला देव हे झोपी लावायचे आहे. त्यानंतर आपल्याला बघा फुल भंडार जे आहे तर त्या दुकानामध्ये जायचं आहे किंवा आदल्या दिवशी गेले तरी चालेल. तिथून आपल्याला एक कमळाची 10 रुपयाची बी जी आहे तर ती घरामध्ये आणायची आहे. बी घरामध्ये आणल्यानंतर ती स्वच्छ आपल्याला गंगाजलाने शुद्ध पाण्याने धुवून घ्यायची आहे. धुवून घेतल्यानंतर आपल्याला एक डिश घ्यायची आहे. डिश घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कुंकवाने स्वास्तिक काढून त्यावर तांदूळ ठेवायचे आहे आणि ही बी जी आहे तर त्या डिशमध्ये आपल्याला ठेवायची आहे. त्यावर एक तुळशीचं चांगलं पान आपल्याला ठेवायचं आहे आणि त्यानंतर ही डिश आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर आपल्याला ठेवायची आहे आणि ठेवल्यानंतर आपल्याला देवघरातील दिवा वगैरे सर्व प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर देवासमोर आपल्या देवघरासमोर आसन टाकून त्यावर आसनावर बसून श्रीसुक्ताचे आणि आपल्याला महालक्ष्मी अष्टकम याचं पठण करायचं आहे. आणि पठण केल्यानंतर ही जी कमळाची बी आहे तर दिवसभर आपल्याला तिथेच देवघरामध्ये ठेवायची आहे. संध्याकाळी दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी तिने सांजेला एक लाल कपडा घ्या, त्यामध्ये हे कमळाची बी आणि तुळशीचं पान जे आहे तर त्या लाल कपड्यामध्ये ठेवून त्याची पोटली तयार करून घ्यायची आहे. पोटली देखील आपल्याला धूप आहे तर धूप अगरबत्तीची धूप द्यायचा आहे आणि ती पोटली आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आतल्या साईडने आपल्याला बांधायची आहे. अशी ही पोटली बांधल्याने आपल्या घरामध्ये सोन्यासारखे दिवस येईल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल, दारिद्र्य संपेल, घरात पतीची, मुलाची, घराची भरभराट होईल आणि सोनं खरेदी करणं आता कुणाला शक्य होणार नाही. तर तुम्ही ही एक पोटली करून नक्की बांधा, घरामध्ये बांधा, तुमच्या सर्व अडचणी, सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होईल, सर्व दारिद्र्य संपेल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल. कारण की माता साक्षात लक्ष्मी जी आहे, माता लक्ष्मी ती कमळावर विराजमान असते, त्यामुळे कमळाची बी देखील माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. ते देखील तुम्ही घरामध्ये आणायचे आहे आणि सोनं नाही तर ही मौल्यवान वस्तू नक्की तुम्ही खरेदी करून आणू शकता. या दिवशी तुम्ही शमीपत्र किंवा शमीचं झाड देखील खरेदी करून आणू शकता. आपट्याचे पानं देखील आणायचे आहे. तांब्याच्या वस्तू खरेदी करून आणू शकता. नवीन व्यवसाय, नवीन बिझनेस, नवीन घर तुम्ही घेऊ शकता किंवा घराची पूजा करू शकता किंवा नवीन व्यवसायाला सुरुवात करू शकता. कारण की दसरा हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे, त्यामुळे आवर्जून तुम्ही सोनं नाही तर सोन्यापेक्षा मौल्यवान वस्तू तुम्ही किंवा मौल्यवान बिझनेस आपण चालू करायचा आहे. अशा ह्या गोष्टी आपण केल्याने साक्षात माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात अखंड लक्ष्मी नांदते. त्यासाठी तुम्ही हा उपाय करा. सोनं नाही तर ही सोन्यापेक्षा मौल्यवान वस्तू घरात आणायची आहे. ही वस्तू सहज आपल्याला फुल भंडारचं दुकान असेल तिथे सहज उपलब्ध होईल. नक्की तुम्ही आणून हा उपाय जो आहे दसऱ्याच्या दिवशी करायचा आहे.